नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला डोंगर आहे? हनुमान डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला डोंगर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, हनुमान डोंगर महाराष्ट्र राज्यामध्ये धुळे जिल्ह्यामधले ते डोंगर आहे. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, महाराष्ट्रामध्ये तांब्याचे सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? महाराष्ट्र राज्यामध्ये तांब्याचे सर्वात जास्त साठे खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त तांब्याचे साठे हे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतं. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं गीर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सिंहांसाठी प्रसिद्ध असलेलं गीर हे अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतरत्न हा भारतामधला सर्वोच्च पुरस्कार आहे, तर या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, सन 1954 पासून भारतरत्न या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? राष्ट्रीय मतदार दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, 25 जानेवारी या दिवशी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, राज्यसभेची एकूण सभासद संख्या 250 एवढी राज्यसभेची एकूण सभासद संख्या असते. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सातवा, ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती एक नदी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महानदी ही ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी आहे. प्रश्न क्रमांक 8वा पाहूयात. कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन हा गॅस प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक 9वा पाहूयात. भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते? भारताने खालीलपैकी कोणत्या वर्षी आपल्या अर्थव्यवस्थेचं जागतिकीकरण हे केले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, भारताने सन 1991 या वर्षी भारताने आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण हे केले होते. प्रश्न क्रमांक 10वा पाहूयात. राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती असते? तर 250 एवढी राज्यसभेची सभासद संख्या असते. प्रश्न क्रमांक 11वा पाहूयात. राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या एका नदीवर बांधण्यात आलेलं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, राधानगरी हे धरण भोगावती या नदीवर बांधण्यात आलेलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक 12वा पाहूयात. पानिपत ही कादंबरी खालीलपैकी कोणाची आहे? पानिपत ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, पानिपत हे विश्वास पाटील यांची ती कादंबरी आहे. प्रश्न क्रमांक 13वा पाहूयात. संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना इंग्लंडच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली ती एक महत्त्वपूर्ण संकल्पना आहे. प्रश्न क्रमांक 14 पाहूयात. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 15 पाहूयात. सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा असतो? सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, सोडा वॉटरमध्ये कार्बन डायऑक्साईड ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 16 पाहूयात. भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, गोपाळ कृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक 17, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या एका क्षेत्रासंबंधीची क्रांती आहे? विद्यार्थी मित्रांनो, अमृत क्रांती ही नद्या जोड प्रकल्प या क्षेत्रासंबंधीची ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18, the great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये? The great Victoria हे वाळवंट खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, the great Victoria हे वाळवंट ऑस्ट्रेलिया या देशामध्ये the great Victoria हे वाळवंट आहे. प्रश्न क्रमांक 19 पाहूयात. भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, समुद्रगुप्त यांना भारताचा नेपोलियन असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 20 पाहूयात. सौर उपकरणामध्ये कोणत्या प्रकारच्या आरशाचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो? सौर उपकरणामध्ये कोणत्या आरशाचा उपयोग हा प्रामुख्याने केला जातो? तर विद्यार्थी मित्रांनो, सौर उपकरणामध्ये आंतवक्र या आरशाचा प्रामुख्याने उपयोग हा केला जातो. प्रश्न क्रमांक 21 पाहूयात. जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक मधुमेह दिन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 14 नोव्हेंबर या दिवशी जागतिक मधुमेह दिन असतो. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात. सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? सार्क या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्र, सन 1985 या वर्षी सार्क या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक 23, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? गुगामल हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 24 पाहूयात. गुरुशिखर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? गुरुशिखर हे एक पर्वत शिखर आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गुरुशिखर हे पर्वत शिखर राजस्थान या राज्यामधलं ते पर्वत शिखर आहे. प्रश्न क्रमांक 25 पाहूयात. भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील चित्तरंजन या ठिकाणी भारतामध्ये रेल्वेचं इंजिन बनवण्याचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक 26 पाहूयात. कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये आहे? कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? कलहरी. तर विद्यार्थी मित्रांनो, कलहरी हा वाळवंटी प्रदेश दक्षिण आफ्रिका, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 27 पाहूयात. जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी पाळण्यात येतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील 27 सप्टेंबर या दिवशी जागतिक पर्यटन दिवस हा पाळण्यात येतो. प्रश्न क्रमांक 28 पाहूयात. इतिहासामध्ये 3 लढाईमुळे गाजलेले पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पानिपत आणि कुरुक्षेत्र ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, कुरुक्षेत्र आणि पानिपत ही ठिकाणे हरियाणा या राज्यामधली ती महत्त्वपूर्ण ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक 29, वस्तू व सेवा कर हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा कर असतो? वस्तू व सेवा कर म्हणजेच GST हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा कर असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, GST हा अप्रत्यक्ष कर या प्रकारचा तो कर असतो. प्रश्न क्रमांक 30 पाहूयात. कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2 राहील कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 14 नुसार ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 31, बेटला हे एक राष्ट्रीय उद्यान आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बेटला हे एक भारतामधलं राष्ट्रीय उद्यान आहे, कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, बेटला हे राष्ट्रीय उद्यान झारखंड या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 32 पाहूयात. केसिन ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? केसिन ही प्रथिने खालीलपैकी कोणत्या एका पदार्थामध्ये प्रामुख्याने आढळतात? तर विद्यार्थी मित्रांनो, केसिन ही प्रथिने दुधामध्ये प्रामुख्याने आढळतात. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 33 पाहूयात. भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश कोणता आहे? भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सुंदरबन हा भारतामधला सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक 34 पाहूयात. भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाचं अग्रेसर राज्य कोणतं राज्य आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील गुजरात हे राज्य भुईमुगाच्या उत्पादनामध्ये देशामध्ये अग्रेसर असलेलं राज्य आहे.
प्रश्न क्रमांक 35 पाहूयात. भारताच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? भारत देशाच्या सरहद्दीला लागून असलेल्या देशांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. ऑप्शन क्रमांक 2 7 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 36 पाहूयात. भारतामध्ये हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? पन्ना हे काय हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध आहे, तर पन्ना हे ठिकाण कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पन्ना हे ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामधलं ते महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 38, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कल्पकम हा अणुविद्युत प्रकल्प तामिळनाडू राज्यामधला तो महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 39 पाहूयात. झेलम, रावी, सतलज या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? झेलम, रावी, सतलज या नद्या कोणत्या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, झेलम, रावी, सतलज या नद्या सिंधू या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक 40, जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक अपंग दिन खालीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, जागतिक अपंग दिन हा 3 डिसेंबर या दिवशी जागतिक अपंग दिन असतो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता एक पचन संस्थेचा भाग नाही? खालीलपैकी कोणता एक पचन संस्थेचा भाग नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील फुफ्फुस या ठिकाणी पचन संस्थेचा भाग नाही, फुफ्फुस हा श्वसन संस्थेचा भाग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली होती? राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 राहील सन 1953मध्ये राज्य पुनर्रचना आयोग यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा, चाकसमान हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, चाकसमान हा प्रकल्प पुणे जिल्ह्यामधला तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? विधानसभा खालीलपैकी कोण बरखास्त करू शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, विधानसभा राज्यपाल हे विधानसभा बरखास्त करू शकतात. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये तेलबिया संशोधन केंद्र कोणत्या एका ठिकाणी आहे? तर महाराष्ट्रामध्ये तेलबिया संशोधन केंद्र हे जळगाव या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. मेहसाणा या जातीची म्हैस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? मेहसाणा या जातीची म्हैस खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते?
तर मेहसाणा जातीची म्हैस ही गुजरात राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात. 19 जुलै सन 1969 देशामध्ये किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? 19 जुलै सन 1969 देशामध्ये एकूण किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, देशामध्ये 14 बँकांचं राष्ट्रीयकरण 19 जुलै सन 1969ला 14 बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. पुढचा प्रश्न पाहूयात. महाराष्ट्रामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शिरपूर या ठिकाणी महाराष्ट्रामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना असून तो धुळे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 49, विद्युतधारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? विद्युतधारा मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, विद्युतधारा मोजण्याचं एकक अँपियर हे विद्युतधारा मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक 50, अभिनव भारत ही संघटना खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? अभिनव भारत ही एक क्रांतिकारकाची संघटना आहे, तर ती संघटना कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, अभिनव भारत ही संघटना स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक 51, विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी केला होता? विधवा पुनर्विवाह यांना मान्यता देणारा कायदा खालीलपैकी कोणी पास केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कॉमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओला एक जरूर लाईक करायचा आहे. तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन असतो. सर्वांनी व्हिडिओला एक जरूर लाईक करायचा आहे आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह कोणाला पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये गुगल पे किंवा फोनपे करून तुम्ही ते 700 पेजेसचं TCS पॅटर्ननुसार असलेलं प्रश्नसंग्रह तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला लगेच एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पाठवले जाईल.